या विजयी ठरणाऱ्या मैदानामध्ये आपल्या विनायक राऊतच्या विजयासाठी तीन वेळा आजची तिसरी वेळ आहे. पहिल्या वेळेला आलात दीड लाखाचं मताधिक्य आपण देऊन गेलात. दुसऱ्या वेळेला आलात पावणे दोन लाखाचं मताधिक्य. आणि आज आपल्या आगमनाने बरोबर अडीच लाखाचं मताधिक्य मिळून आपला विनायक राऊत निवडून येणार याची खात्री साहेब मी माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीने देतोय. कोकण आणि आपलं नातं मी सांगण्याची आवश्यकता नाहीये. अर्थात काही पिपाण्या वाचतायत त्याचा समाचार आपण घेणारच आहात. पण ह्या तिसऱ्या वेळच्या निवडणुकीला मी जात असताना मी अत्यंत समाधानी आहे. आनंदाने आणि अभिमानाने इंडिया आघाडीचा उमेदवार म्हणून या संपूर्ण प्रचारामध्ये आघाडी घेत असताना चिपळूणच्या परशुराम मंदिरापासून ते दोडामार्गच्या मांगेली गावापर्यंतच्या चारशे किलोमीटरचा हा प्रवास जवळजवळ दोन हजारच्या आसपास असलेले गाव तेवीस हजाराच्या आसपास असलेल्या वाड्या एवढा कोकण प्रांत केवळ आणि केवळ आपल्या मार्गदर्शनाने आणि इंडिया आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने पादक्रांत करत असताना जिथे जातो तिथे बाळासाहेबांचं हे भगवं रक्त मला पाहायला मिळतं. जिथे जातो तिथले आपले आपल्या मार्गदर्शनाखाली उप एक जबरदस्त ताकदीने उभा राहिलेला कोकण मला पाहायला मिळतोय. आणि म्हणून या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मला कोणती काळजी नाहीये कोणती चिंता नाहीये. परंतु विजयाचा निर्धार मनामध्ये ठेवून ज्या वेळेला पुढे जातो त्यावेळेला मागच्या दहा वर्षामध्ये जे मी काम आपल्या मार्गदर्शनाखाली या कोकणामध्ये केलेलं आहे दुर्दैवाने माझ्या विरोधी पक्षाच्या त्या कमळ निशाणीला ते नाही दिसणार. कमळ निशाणी घेऊन चालणाऱ्या ढकलगाडीला ते नाही दिसणार. पण आजपर्यंत हा सिंधुदुर्गला सिंधुदुर्ग जिल्हा उरबाडायचं काम ज्यांनी केलेलं आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यावासियांना फसवण्याचं ज्यांनी काम केलेलं आहे सिंधुदुर्ग वासियांना लुबाडण्याचं काम केलेलं आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्या राजकीय कारकिर्दीमध्ये एक दोन नव्हे तर नऊ जणांच्या राजकीय हत्या ज्यांनी केलेल्या आहे त्या नारायण राणेंचं कमळ आता करपायला लागलेलं आहे आणि आपली मशाल जबरदस्त ताकदीने प्रज्वलित झालेली आहे. आणि म्हणून विनायक राऊतने या दहा वर्षात काय केलं असा प्रश्न ज्यांना विचार जे विचारतायत त्यांना मला सांगायला आवश्यकता नाही आहे पण मला अभिमानाने मी सांगू इच्छितो की आजपर्यंत ह्या सत्तेचा फायदा नारायण राणे तुम्ही तुमच्यासाठी करून घेतलात तुमच्या परिवारासाठी करून घेतलात पण ज्या वेळेला ह्या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री पद आपले पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्याकडे आलं ज्या वेळेला आरोग्यमंत्री डॉक्टर राजेश टोपे आले त्यावेळेला या सिंधुदुर्ग वासियांना माननीय उद्धव साहेबांच्या वतीने शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिळालं. आणि केवळ मिळालंच नव्हे तर नऊशे सहासष्ट कोटी रुपयाच्या तरतुदीसहित सिंधुदुर्ग वैद्यकीय शासकीय वैद्यकीय महाविद्यालय चालू झालेलं आहे. तिसरी बॅच आहे. पण दुर्दैवाने असं आहे की त्याच वेळेला उद्धव साहेबांच्या माध्यमातून डॉक्टर राजेश टोपेंच्या माध्यमातून ह्या जिल्हावासियांच्या सेवेसाठी कॅथलॅब मंजूर झाली होती. जवळजवळ नव्वद कोटी रुपये खर्च करून ती कॅथलॅब होणार होती. पण दुर्दैवाने या मागच्या दोन महिन्यापूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्याला मंजूर झालेली कॅथलॅब नारायण राणेंच्या रुग्णालयातली कॅथलॅब चालली पाहिजे म्हणून शासकीय कॅथलॅब या इथल्या पालकमंत्र्यांनी आणि ह्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी सिंधुदुर्गमधून ती सोलापूरला पाठवून दिली. माझा प्रश्न असा आहे की कॅथलॅब तुम्ही का पाठवले त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल पण ते देणार नाही तुम्ही. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काजू उत्पादकांचा प्रश्न आहे आंबा उत्पादकांचा प्रश्न आहे. मला जे विचारतात त्यांना माझ्या लोकसभेमध्ये आंबा आणि काजूचा प्रश्न मी ज्या अकरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस या रोजी संसदेमध्ये मी जो मांडला अधिनियम तीनशे सत्याहत्तर अन्वये ज्यांना डोळे आहेत त्यांनी ते वाचावं. त्यामुळे कोकणच्या प्रत्येक प्रश्नावर विनायक राऊत नेहमी आक्रमक नव्हे तर सकारात्मक पद्धतीने प्रयत्नशील राहिलेला आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग. होय ज्या वेळेला नितीन गडकरी साहेब केंद्रीय परिवहन ग्राम सडक मंत्री झाले त्यावेळेला कोकणच्या दृष्टीने मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाची मागणी खऱ्या अर्थाने उद्धव साहेबांनी त्या शपथविधीच्या दिवशी केली. गडकरी साहेबांच्या माध्यमातून निधी मिळाला. पण भारतीय जनता पक्षाच्या लाडावलेल्या आणि निकृष्ट दर्जाच्या ठरणारे ठेकेदार नियुक्त केले रत्नागिरीमध्ये म्हणून तो महामार्ग रखडला आहे. पण केवळ आणि केवळ आज ही कोकण भूमी या भारतीय जनता पक्षाच्या दलालांना सोन्याची अंड देणारी भूमी वाटू लागलेली आहे. आणि म्हणून साहेब नेहमीच कोकणवर अन्याय करणारे कायदे आपण गेल्यानंतर सातत्याने भाजपाच्या या नेत्यांकडून सुरू आहे. रिफायनरीच्या रिफायनरीला विरोध केला तर आम्हाला दुःख नाही यामुळे कोकण भूमी भस्मसात करणारे सगळे प्रकल्प इथे आणि सोळा मोठे या महाराष्ट्र राज्यातून सोळा मोठे प्रोजेक्ट तुम्ही गुजरातला पळवलात आणि जर एवढा रिफायनरी चांगला होता तर तो कसा नाही पळवला तुम्ही, हा माझा प्रश्न आहे. पण कोकण भस्मसात करणारे प्रकल्प कोकणच्या माती आणि टाटा एअरबस सारखे प्रकल्प गुजरातला घेऊन जातात. आणि तिसरं शेवटचं सांगतो साहेब, आज या परप्रांतीय भूमाफियांची नजर आपल्या कोकणच्या भूमीवर आलेली आहे. पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, ठाणा नाही त्याच्यामध्ये, या चार जिल्ह्यातले एक हजार सहाशे पस्तीस गाव आणि सहा लाख बेचाळीस हजार हेक्टर एवढी जमीन या ग्रामपंचायतीच्या अंडर आहे. चार मार्च दोन हजार चोवीस रोजी आम्ही सगळे निवडणुकीमध्ये बिझी होतो, परंतु आपल्या सारखा जागृत महाराष्ट्राचा तारण तारणहार जागा होता, त्यांनी या महाराष्ट्राचा जी आर वाचला आणि मला पाठवलं. काय होतं त्या जी आरमध्ये? एक हजार सहाशे पस्तीस गावावर सिडको आणायची, संपूर्ण कोकण किनारपट्टी आणि त्याचबरोबर जांभा दगड ज्या ज्या कोकणातल्या गावामध्ये होतो ते सगळे गाव सिडकोच्या अंडर आणायचे आणि त्या त्या गावांवर सिडकोचं राज्य निर्माण करायचं. उद्धव साहेब, सर्वप्रथम ह्या गंभीर प्रश्नाकडे आपण पाहिलात, मला ते सांगितलं आणि होय, या कोकणामध्ये सिडकोला यायला जर विरोध कोणी केला असेल तो विनायक राऊत, वैभव नाईक, राजन साळवी यांनी विरोध केला. भाजपाचे सगळेजण झोपून काढत त्या भारतीय जनता पक्षाचं लोटांगण घालत होते. कोणत्याही परिस्थितीमध्ये कोकणामध्ये आम्ही सिडको येऊ देणार नाही. आणि त्याचबरोबर कोकणातला ज्वलंत प्रश्न मग तो काजूवाल्यांचा असेल, आंबा उत्पादकांचा असेल, या काजू उत्पादकांच्या बाबत माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आपल्या भाषणामध्ये विचार मांडणारच आहेत. पण माझ्याकडे <clears throat> एकच विनंती करू इच्छितो, आज आम्ही पैशाने धनवान नाही आहे, तर आम्हाला अभिमान आहे. पैसा जरी नसला तरी आम्हाला मातोश्रीचा मिळणारा आशीर्वाद हेच आमच्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे. आम्ही खोक्यांच्या मागे नाही गेलो, पण आम्हाला अभिमान आहे. आमचे आजचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरेंच्या बरोबर प्रामाणिकपणे काम करण्याचं भाग्य आम्हाला मिळालंय, याच्यामध्ये आम्हाला अभिमान आहे. आणि म्हणून आजच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दुर्दैवाने आपलं धनुष्यबाण पुसण्याचं काम जरी त्या गद्दार गटाने केलं तरी सुद्धा आमच्या कोकणवासियांच्या मनामनामध्ये, हृदया हृदयामध्ये, विचारामध्ये, नसा नसामध्ये आमच्या जगदंबेने दिलेली मशाल ही पूर्णपणे भरलेली आहे. आणि म्हणून ह्या निवडणुकीमध्ये उद्धव साहेब आपल्या मशालीचा प्रचंड मताधिक्याने विजय होईलच यामध्ये कोणतीही शंका नाही. तो परंतु तो विजय खऱ्या अर्थाने आपला असेल बाळासाहेबांचा असेल आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी माझ्या मतदारसंघातील मतदारांना विनंती केलेली आहे. तिसऱ्या क्रमांकावर माझं नाव आहे. तिसऱ्या क्रमांकावर. मला वाटलं तिसरा क्रमांक काय? मग माझ्या भारत मातेने सांगितलं ह्या वेळेला केंद्रीय मंत्री नारायण राणेंचा तिसऱ्या वेळेला पराभव करायचा आहे आपल्याला म्हणून विजयाची हॅट्रिक करायला तिसरा क्रमांक. आणि त्या तिसऱ्या बटना तिसऱ्या क्रमांकाच्या निशाणीवर बटन दाबा मशाली समोरचं बटन दाबा आणि आपल्या विनायक राऊतला पुन्हा एकदा पदरामध्ये घ्या असा विनंती करून मी माझं भाषण संपवतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.